आता आपण उपवासाची रताळ्याची रेसिपी पाहणार आहोत आज. तर मी त्यासाठी असं पॅनवरती खाली कागद लावला आहे, वरती ही रताळी लावलेत आणि हे आपल्याला पॅक झाकण लावून घ्यायचे आणि हे आपल्याला 15 ते 20 मिनटं असे वाफेवर शिजून द्यायचे आहेत. आता हे रताळे जर आपण बिना पाण्याचे हे शिजवले ना तर याची टेस्ट खूप छान लागते. पाण्यामध्ये जर शिजवलं तर टेस्टचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे मी या पद्धतीने रताळे उकडून घेत आहे. किती शिजले ते एकदा चेक करून पाहूया. साईडने पहा असं छान आपल्याला भाजलंय. आता हेही मी पलटी करून ठेवते आणि असं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचंय, म्हणजे आतून खरपूस भाजलं जाते हे. तर मी आता परत हे असं झाकण ठेवून शिजून घेणार आहे. तर पलटी केल्यानंतर पॅनमध्ये बसत नव्हतं, तर थोडंसं मी एक साईडने ते कापून घेतलं, कारण त्याचा सेप असा वाकडा होता. तर आता आपलं हे झाकण एकदम घट्ट बसलंय आणि आता परत आपण हे 10 मिनटं शिजून देणार आहोत. आता आपली रताळी सुरेख अशी शिजून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, चाकू पूर्ण असा आतमध्ये जातोय. तर आता आपल्याला यासाठी हे जाडच रताळं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या गोल असतात ते एकदम मोठे मोठे निघतात आणि खायलाही छान वाटतात. आता पॅन गरम करून त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. यासाठी जास्त तूप लागत नाही, अगदी थोडंसं तूप लागतं, एवढंच तूप घेतलं तरी चालेल. आणि आता आपल्याला रताळं सोलून त्याचे काप करून घ्यायचे. तर मी रताळं सोलून घेतले आणि त्याचे कापही करून घेतले आणि असे छान काप आता आपल्याला या तुपावरती साईड फ्राय करायचे दोन्ही साईडनी, छान असे लालसर होईपर्यंत दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. बाहेर मुलांची नाटकाची प्रॅक्टिस चालू आहे, त्यामुळे त्यांचे थोडेसे आवाजही येतात. या पद्धतीने हे काप दोन्ही साईडने असे छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. किती छान खरपूस भाजले गेलेत. आता यावरती आपल्याला अशी थोडीशी साखर दोन्ही बाजूनी घालून घ्यायची आहे. अशी थोडीशी स्प्रिंकल करायची साखर आपल्याला. आणि आता हे रताळे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी उरलेलं जे रताळं होतं त्याचे काप करून घेतलेत आणि तेही असे छान दोन्ही साईडनी भाजून घेतलेत. आणि त्यावर अशी थोडीशी साखर तुम्हाला नसेल हवी, नाही घातली, तुम्हाला नुसतं असं खायचं असेल तरी खाऊ शकता. एखाद्याला जर शुगर चालत नसेल तर तुम्ही त्याला असंही देऊ शकता. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.